प्रश्न 1. या महिन्याच्या सुरुवातीला कन्या राशीवाल्यांना काय भावनिक वादळ जाणवू शकतात? उत्तर. सुरुवात होतेच शनी महाराजांच्या गंभीर छायेतून. मनात खोलवर दडलेले प्रश्न पुन्हा डोकं वर काढतात. एखादं जुनं नातं आठवून डोळ्यात पाणी येईल, तर एखादं स्वप्न अजूनही पूर्ण का झालं नाही याची खंत वाटेल. पण थांबा, या भावनिक लाटेमागे शनीचं गुपित आहे. संतुलन ठेवलं तर हाच काळ तुम्हाला नवी ताकद देणार आहे. प्रश्न 2. प्रेमाच्या दुनियेत या महिन्याचं पहिलं रोमांचक ट्विस्ट काय आहे? उत्तर. अरे वा, शुक्राची एंट्री झाली की जादू घडतेच. नवं प्रेम, जुनी ओळख नवी बनणं किंवा कुठल्यातरी खास व्यक्तीचं अचानक लक्ष मिळणं, हृदयात फुलं उमलतील. पण गॉसिप आहे की काही कन्या राशीचे लोक गुपचूप एखाद्याबद्दल भावना बाळगतील. सावध, रहस्य उघड झालं तर कथेत नवा ड्रामा तयार होईल. प्रश्न 3. धनसंपत्तीच्या बाबतीत या महिन्यात कुठलं नाटक घडणार आहे? उत्तर. शनीच्या कठोरपणानंतर आता बुध हसरा चेहरा घेऊन येतो. पैशाच्या बाबतीत स्थैर्य वाढतंय. अचानक मिळालेली संधी तुम्हाला वा, हे माझ्यासाठीच होतं असं म्हणायला लावेल. मात्र लक्षात ठेवा, शेवटी किती ठेवायचं आणि किती खर्च करायचं हे बुधाचीच परीक्षा आहे. प्रश्न 4. विद्यार्थ्यांना आणि करिअरवाल्यांना कोणता सिक्रेट बोनस मिळणार आहे? उत्तर. गुरुची कृपा. अभ्यासात आणि कामात दोन्हीकडे चमकण्याची वेळ आलीये. सर्जनशील विषयात विद्यार्थी उत्तम यश मिळवतील, तर नोकरी करणाऱ्यांना तुमच्या आयडिया कमाल आहेत अशा टाळ्या मिळतील. पण लक्षात ठेवा, टाळ्या मिळवायला कष्ट घ्यावेच लागतात. गुरु फक्त मार्ग दाखवतो. प्रश्न 5. मध्यावर आल्यावर प्रेमजीवनात कोणता डाव खेळला जाणार आहे? उत्तर. शुक्र परत एकदा रंगमंचावर. प्रेमसंबंधात गोडवा, समजूत आणि सुंदर क्षण. पण हलकीशी दुर्लक्ष झाली की कथा रोमॅन्टिक चित्रपटातून थेट भावनिक सस्पेन्समध्ये बदलू शकते. नातं जपायला थोडी काळजी आणि खूप स्नेह लागताच. प्रश्न 6. व्यवसायात किंवा कामात कन्या राशीवाल्यांसाठी काय धमाका आहे? उत्तर. चॅलेंजेस संपले असं वाटतंय का? अजून नाही, पण यावेळी तुम्ही जिंकाल. भागीदारांसोबत गैरसमज मिटतील, नवे ग्राहक मिळतील आणि जुने प्रश्न सुटायला सुरुवात होईल. नाटक थोडं ताणलं जातंय, पण शेवटी पडदा उघडतो तेव्हा हिरो तुम्हीच आहात. प्रश्न 7. आरोग्याच्या बाबतीत कोणता प्लॉट ट्विस्ट आहे? उत्तर. हो, आरोग्य सुधारतंय, पण थोडासा ट्विस्ट बाकी आहे. पोटाच्या तक्रारी, चुकीचे आहार किंवा सवयींची थोडीशी बेपर्वाई हे लहान धक्के बसू शकतात. पण वेळेत लक्ष दिलं तर ही कथा सुखांतच होणार आहे. प्रश्न 8. नात्यांमध्ये शनी कुठली कसोटी घेणार आहे? उत्तर. अरे बापरे, शनीच्या छायेत नात्यात असुरक्षितता येऊ शकते. तो ती खरंच माझ्याशी आहे का?
असा प्रश्न मनात डोकावेल. पण काळजी नको, ही कसोटी जिंकल्यावर नातं आणखी मजबूत होईल. म्हणजेच हा नात्याचा ड्रामा हॅपी एंडिंग कडेच जाणार आहे. प्रश्न 9. महिन्याच्या शेवटी कोणतं अनपेक्षित गुपित उघड होणार आहे? उत्तर. राहूच्या हालचालीमुळे प्रेमात गुंतागुंतीचे प्रसंग येतील. कदाचित गैरसमज, कदाचित शांतता. पण शेवटच्या दिवशी सर्व उलगडलं की नातं आधीपेक्षा घट्ट होईल. थोडा सस्पेन्स, थोडं रहस्य, पण क्लायमॅक्स मात्र गोडच. प्रश्न 10. करिअर आणि भविष्याबाबत अंतिम संदेश काय आहे? उत्तर. बुध योजना आखतोय, गुरु पाठिंबा देतोय आणि शनी म्हणतो, जपून खेळ. महिन्याच्या अखेरीस नवी संधी, नवा प्रोजेक्ट किंवा परीक्षेत आत्मविश्वास वाढेल. म्हणजेच तुमचं स्टेज तयार आहे, फक्त स्पॉटलाइटमध्ये प्रवेश करण्याची वेळ येते. Disclaimer: हे राशी भविष्य फक्त मनोरंजन आणि प्रेक्षकांना आनंद देण्यासाठी तयार केलेलं आहे. याला अंधश्रद्धा, भविष्यवाणी किंवा हमखास परिणाम समजू नये. जीवनातले निर्णय घेताना नेहमी स्वतःच्या विचाराने आणि योग्य सल्ल्यानेच घ्यावेत.